नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो. आज 2 ऑक्टोबर 2024, वार बुधवार. आज एका महात्म्याची जयंती आहे. त्यांचं संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचं शिक्षण इंग्लंडमध्ये झालेलं आहे. नंतर त्यांनी वकिली केली आणि आफ्रिकामध्ये जातीयवाद याच्या विरोधात महात्मा गांधींनी, बापूंनी लढा दिला आणि त्यानंतर आपल्या देशामध्ये येऊन त्यांना लहानपणापासूनच राजकारणाचा, समाजकारणाचा आणि समाजाची सेवा करण्याचा छंद होता. त्या छंदाच्या माध्यमातून बापूंनी समाजसेवेत उतरून इंग्रजाविरुद्ध लढा दिला व आपला देश स्वतंत्र केला. खऱ्या अर्थाने आज जर पाहिलं तर आज आपण बापूमुळे स्वतंत्र आहोत आणि स्वतंत्र झालेले आहोत. म्हणून आज महात्मा गांधी जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संत ज्ञानेश्वर महाराज वधूवर सूचक मंडळ, आळंदी देवाची, पुणे, महाराष्ट्र. लग्नाबद्दल कुणाला काही अडचणी असतील तर खालीलप्रमाणे नंबर आहेत, त्या नंबरवर कॉल करून विचारावे. आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आज महात्मा गांधी जयंतीच्या सर्व भारतवासियांना. आणि एवढं बोलून मी दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.